नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. राज्यभरामध्ये पुढील पाच दिवसांमध्ये म्हणजेच अठरा ते बावीस जुलैच्या दरम्यान बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर वाढतोय. विजांच्या गडगडाटासह जोरदार पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे. अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस जुलै या दिवसांमध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर या पाच दिवसांमध्ये कोणत्या भागामध्ये आपल्याला जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो सविस्तर जाणून घेऊया. तर सुरुवातीला आपण बघूया किनारपट्टीला. सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे जर बघितलं पुढील पाच दिवसांमध्ये तर सावंतवाडी, मालवण, कुणकेश्वर, कणकवली, पोंडा जोरदार पावसाची शक्यता आहे. राजापूरकडे पावसाचा जोर वाढतच आहे. र रत्नागिरीकडे रत्नागिरी, नेरवा, मुलगुंड जोरदार पाऊस. बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर विजांचा गडगडाट जोरदार पाऊस. माखजन, कोयना या ठिकाणी जोर जास्त आहे. पाटणकडे मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. गुहागर, चिपळूण, खेड, दापोली जोरदार पावसाची शक्यता आहे. प्रतापगड, गोरेगाव, दिवेघर विजांचा गडगडाट जोरदार पाऊस. रोहा, लवासा मध्यम सरी. रायगड जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपात राहील. अलिबाग, चोंडी, पेझारी, पेण, शिरोली, खोपोली, रेवदंडा, नागोठाणा, सुधागड, शिरगाव विजांचा गडगडाट मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. मुंबई, नवी मुंबई, नेरळ मध्यम स्वरूपात. ठाणे, उल्हासनगर मध्यम स्वरूपात भाग बदलत जोरदार पाऊस. वसई विरार, शहापूर, वाडा, पालघर विजांचा गडगडाट मध्यम स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतोय. पालघर, बोईसर, वानगाव, कासाकोड, मानोर, कुदन, वाडा, गोदमल, सपाली विजांचा गडगडाट मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. मित्रांनो, आता विदर्भाकडे बघूया काय परिस्थिती आहे, कोणत्या भागात जोरदार पाऊस राहील. विदर्भात जर बघितलं नागपूर जिल्ह्याकडे तर नागपूर जिल्ह्याकडे देखील जोरदार पावसाची शक्यता. नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दोरली, परशिवनी, वाघोली, कामपट्टी या परिसरामध्ये विजांचा गडगडाट जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. मध्यम स्वरूपात जास्त ठिकाणी राहील. भंडाराकडे नागपूरपेक्षाही जोर जास्त वाढत आहे. या ठिकाणी पुढील पाच दिवसांमध्ये भंडारा, वारधी, चिखली, मौदा, धर्मपुरी, बारशासोली, कंधारी मध्यम स्वरूपात राहील आणि जोरदार पाऊस उमरेड, खैरगाव, भिवापूर, पवनी, गोथंगाव, वडियल या ठिकाणी आपल्याला अठरा ते बावीस जुलैच्या दरम्यान जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. गोंदियामध्ये जर बघितलं गोंदिया, वारासिवनी, तिरोरा, तुमसर तसेच साकोली, देवरी, डोंगरगड, राजनंदगाव, लांजी या परिसरामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. गडचिरोलीकडे मात्र जोर जास्त बघायला मिळू शकतोय गडचिरोली आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर या ठिकाणी बघू शकता मारकासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी जोरदार पाऊस. मुरुमगाव, कापसी, गडचिरोली, चामोर्शी, मूल, शिंदेवाही जोरदार पाऊस. मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड, रेपानपल्ली विजांचा गडगडाट जोरदार पावसाची शक्यता आहे. चंद्रपूरकडे <coughs> चंद्रपूर <coughs> चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जर बघितलं राजुरा, चंद्रपूर, भद्रावती विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. यवतमाळकडे मात्र मध्यम स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतोय. पांढरकवडा, पेंढारी, परवा, घाटंजी, मोहाडा, करंजी मध्यम स्वरूपात भाग बदलत जोरदार पाऊस. तसेच हा जो काही परिसर आहे यवतमाळ जिल्ह्याचा रुई, दिग्रस, जवई, आर्णी, देहानी, सागरी, दिग्रस, दरवा, नेर, यवतमाळ मध्यम स्वरूपात, कलामजोत, मोहा या ठिकाणी मध्यम सरी. वर्धा जिल्ह्याकडे वर्धा, सेलू, तुळजापूर, हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. उत्तर भागात जर बघितलं तर लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगावष्टी, कारंजा सर्वत्र मध्यम स्वरूपात भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. अमरावती, चांदूर, मोझरी मध्यम स्वरूपात, मोर्शी, वरुड, नरखेड मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. अचलपूर, चिखलदरा हलक्या मध्यम सरी. चिखलदरा, हिरासाल, धारणी हा जो काही परिसर आहे या ठिकाणी पावसाचा जोर थोडा वाढलेला बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो या ठिकाणी जर बघितलं अकोलामध्ये अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा हलक्या मध्यम सरी शक्यता, जोर कमी आहे अकोलामध्ये. वाशिमकडे देखील हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते. मंगळूरपेर, कारंजा, खेडा, रेठा, रिसोद हलक्या मध्यम सरी शक्यता आहे. बुलढाणाकडे देऊळगाव राजा, मेहकर, चिखलिया, मोहरा तसंच बुलढाणा, मोताळा, खामगाव, मलकापूर हलक्या सरींची शक्यता आहे. बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील, हलक्या सरी. खानदेशात जर बघितलं जळगावकडे बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील, हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. धुळे जिल्ह्याकडे हलक्या मध्यम सरी. नंदुरबारकडे मात्र मध्यम स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतोय. नाशिक जिल्ह्याकडे जर बघितलं नाशिकच्या पूर्व भागाकडे बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील, हलक्या सरींची शक्यता आहे. त्र्यंबक, इगतपुरी, मोखाडा या परिसरामध्ये मध्यम स्वरूपात होऊ शकतोय. तसेच या ठिकाणी बघितलं अहिल्यादेवीनगरकडे अहिल्यादेवीनगरकडे जोर थोडा वाढत आहे. उत्तर भागात हलक्या सरींची शक्यता आहे. कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेर, अकोलाकडे जोर जास्त आहे. राहुरी, गोडेगाव, भगूर, पाथर्डी मध्यम स्वरूपात भाग बदलत जोरदार पाऊस. जामखेड, कर्जत, करमाळा, श्रीगोंदा मध्यम स्वरूपात. परांडा, कुर्डुवाडी, इंदापूर या ठिकाणी मध्यम स्वरूपात भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. पुणे जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपात राहील. पुणे, लोणी काळभोर, वाघोली, आळंदी, पुनावली, सुसगाव, दायरी तसंच शिरगाव, लवासा सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता आहे. या ठिकाणी जुन्नर मंचरकडे मध्यम स्वरूपात, सासवडकडे मध्यम सरींची शक्यता आहे. सासवड, जेजुरी, मारगाव मध्यम सरी बघायला मिळू शकते. लोणंद, फलटण, लाटे, बारामती या ठिकाणी देखील मध्यम सरींची शक्यता आहे. साताराकडे मात्र पावसाचा जोर वाढत आहे. पुन्हा एकदा मेदा, वसोटपोट, सौराट, रशी, शिंगावडी जोरदार पाऊस. कोरेगाव, रहिमतपूर, अंदा, वडूज, कठावणी, धाल, मोल, आद्राकी, देवरा, नांदल, फलटण, लाटे, बारामती मध्यम स्वरूपात भाग बदलत जोरदार पाऊस. सोलापूरमध्ये बघितलं करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलीव मध्यम स्वरूपात. पंढरपूर, माहुळ, चेलगाव, सोलापूर, अक्कलकोट मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. जत, संख जोरदार पावसाची शक्यता आहे. सांगलीकडे मध्यम स्वरूपात राहील. सांगली, कुरुंदवाड, कुडाची, अथणी, तासगाव, कुची, नागज मध्यम स्वरूपात. कोल्हापूरकडे कोल्हापूर, ज्योतिबाईल, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर मध्यम स्वरूपात भाग बदलत जोरदार पाऊस. कोकरूड, मलकापूर जोरदार पाऊस. परोळा, संगरूळ, इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, निपाणी, मुरगुंड, बिद्री सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता आहे. मित्रांनो, आता मराठवाड्यात बघूया काय परिस्थिती आहे. छत्रपती संभाजीनगरकडे हलक्या सरींची शक्यता आहे. या ठिकाणी अठरा जुलैपासून तर बावीस जुलैच्या दरम्यान छत्रपती संभाजीनगरकडे पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे. जालना जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील, हलक्या सरी बघायला मिळू शकते. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. बीडकडे बघितलं, बीडकडे पावसाचा जोर वाढत आहे. बीड जिल्ह्याकडे तर बीडमध्ये गेवराईकडे मध्यम स्वरूपात, माजलगावकडे मात्र जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. माजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसाळ, सोनपेठ, परळी, आंबेजोगाई, धारूर, केज, येळंब, चौसाळा मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. कळंब, मासा, तारखेड, भूम या ठिकाणी देखील मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. येडशी, पेठ, खोंड, खामगाव, बेलिम, धाराशिव, तुळजापूर सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता. धाराशिवकडे पावसाचा जोर थोडा जास्त देखील आहे. आणि लातूरमध्ये जर बघितलं, लातूर, औसा, निलंगा, शोणपाल, उदगीर विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. अहमदपूर, बर्दापूर मध्यम स्वरूपात आणि परभणीकडे देखील पावसाचा जोर वाढत आहे. पुन्हा एकदा झरीपुरी, जिंतूर, सेलू, पाथरी, परळी, गंगाखेड या सर्व काही परिसरामध्ये मध्यम स्वरूपात भाग बदलत जोर जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा, भोकर, पेठ, उमरी मध्यम स्वरूपात भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता नांदेड वाघाळामध्ये देखील आहे. हा जो काही परिसर आहे लोहा, बुजुर्ग, कवठा, नरसी मध्यम स्वरूपात, तसेच हिमायतनगर, उमरखेड, हदगाव, तामसा मध्यम स्वरूपात भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता. हिंगोलीकडे जर बघितलं, हिंगोलीमध्ये जय जयपूर, सापतगाव मध्यम स्वरूपात, हिंगोली तसंच औंढा नागनाथ मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. कळमनुरीकडे जोर थोडा कमी आहे. इनापूर, खंडाळा, पुसद मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता हिंगोलीमध्ये आहे. तर मित्रांनो, एकंदरीत जर बघितलं विदर्भात बऱ्याच भागामध्ये पावसाचा जोर वाढतोय. मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर कमी आहे. किनारपट्टी, खानदेश, दक्षिण महाराष्ट्रामध्ये देखील बऱ्याच भागामध्ये विजांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतोय पुढील पाच दिवसांमध्ये, म्हणजेच बावीस ते अठरा ते बावीस जुलैच्या दरम्यान. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.